जुन्या वादातून शिरोळमधील वीस वर्षांच्या दीपक दशरथ मगदूम याचा खून झाला. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे. रविवारी रात्री शिरोळ नदीवेस रस्त्यावर दीपकवर कोयत्यानं वार झाले. आज उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शिरोळमधील शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या दीपक मगदूम या तरुणाचा परवेज शेख, रोहन कांबळे यांच्याशी वाद झाला होता. त्या जुन्या भांडणाचा वाद मनात ठेवून रविवारी रात्री परवेज शेखनं दीपक मगदूमला फोन करून भेटण्यासाठी बोलावून घेतलं. शिरोळ नदीवेस रस्त्यावर दीपक मगदूम आपला मित्र अमोल सावंत सोबत मोटरसायकलवरून आला. त्यावेळी शेतामध्ये दबा धरून बसलेल्या परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळोखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे यांनी अमोल आणि दीपकवर हल्ला केला. दीपकवर दगडानं आणि कोयत्यानं हल्ला करण्यात आला. दीपक गंभीर जखमी झाल्यानंतर हल्लेखोरांनी पळ काढला. दरम्यान जखमी दीपक मगदूमला उपचारासाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान आज दीपकचा मृत्यू झाला. त्यानंतर शिरोळ पोलिसांनी परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळोखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे यांना अटक केली आहे.